येळगाव धरण येथे आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते जलपूजन संपन्न. बुलढाणा शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जीवनवाहिनी ठरलेल्या येळगाव धरणावर जलपूजन सोहळा आज दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी उत्साहात पार पडला आहे. या सोहळ्याचे उद्घाटन बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या हस्ते तसेच माजी नगराध्यक्षा सौ पूजाताई संजय गायकवाड यांच्या हस्ते विधिवत संपन्न झाले आहे. पूजेनंतर आमदार गायकवाड यांच्या हस्ते नारळ अर्पण करण्यात आले आहे. तर माजी नगराध्यक्षा सौ पूजा गायकवाड यांनी पारंपरिक साडी चोळी अर्पण करून जलपूजन विधी पार पाडला. या प्रसंगी मृत्युंजय गायकवाड, शिवसेना नेते विजय अंभोरे, माजी नगराध्यक्ष विठ्ठलराव येवले, संजय हाडे, आशिषबाबा खरात, मोहन पराड, बाळू जाधव, गोविंदा खुमकर, दादाराव लवकर, गोपालसिंग राजपूत, विजय काळवाघे, मनोज यादव, गोटू येरमुले, अमोल डंबेलकर, दीपक सोनवणे, राजूदादा गायकवाड, अनुजाताई साळवे, पिंटू काटकर, सागर घुटे, सागर घट्टे, महेंद्र खुरपाटे, राजू आराक, जयश्रीताई बोराडे, सरला जाधव, दुर्गा सरदार, शिवसेना युवा सेनाचे पदाधिकारी तसेच नगरपालिका पाणीपुरवठा विभागाचे सर्व अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.